जवान जय किसान, जय जवान जय किसान. आपण सर्व मोसंबी उत्पादक शेतकरी इथे जमलेलो आहोत आणि आपल्याला कळलं पाहिजे की आपल्या अडचणी काय, आपल्या अडचणी काय आहेत आणि सर्व हे जमलेले आहेत ते इतके सकाळपासून निघून छत्रपती महाराजच्या पुतळ्यासमोर आपण आलेलो आहोत. त्याचं कारण काय तर आपण माझ्या हातामध्ये एक पावती आहे, याच्यामध्ये 38,500 रुपये हे दिलेले आहेत. हे भेटतात का शेतकऱ्यांना? तर नाही भेटत. शेतकरी आपला जो विमा हा भरतो असे नाही की आपल्याला पैसे येणार आहेत. शासन आपला भाग भरतं की शेतकऱ्याला विमा द्यायचा आहे, पण जो दिलेला भाग शासनाने हा कोटीच्या घरामध्ये, हजारो लाखो कोटीच्या घरामध्ये, पण त्यातला एकही रुपया शेतकऱ्याला जर मिळत नसेल तर त्याचा उपयोग काय? GI मानांकन हे जालन्याला मिळालेलं आहे. GI मानांकन म्हणजे जगामध्ये आपलं स्थान मोसंबी, जालन्याची ओळख मोसंबी आहे. आणि आपल्याला त्या मोसंबीमधून काय बघायला भेटतंय की कृषी विभाग असेल, विद्यापीठ असतील, यांनी शेतकऱ्याला सांगितलं तू युरिया सोड, युरिया सोडला, तू ट्रायकोडर्मा सोड, ट्रायकोडर्मा सोडला, तू हे खत टाक, ते खत टाकलं, तू बुरशीनाशक आण, तू बुरशीनाशक आणलं. तर सर्व या मंडळीच्या शेतकऱ्याच्या वतीने मी तुम्हाला विनंती करतो, विद्यापीठाला 2500 एकर का हेक्टरची जमीन आहे. आपल्या प्रत्येक विद्यापीठाला अशी जमीन असते. बदनापूरच्या कृषी संशोधन केंद्रामध्ये सुद्धा भरपूर जमीन आहे, जवळजवळ शेकड्याच्या घरामध्ये जमीन आहे, 450 एकर जमीन आहे. तर मग माझी आणि आपणा सर्वांची एक विनंती मी आपल्या वतीनं करतो की तुम्ही प्रॅक्टिकली सांगायचं सोडून तुम्ही हे करा, तुम्ही हे टाकायचं सोडून, सांगायचं सोडून तुम्ही 1 एकर जे फळबाग आहे ही का करून दाखवत नाही? बरोबर आहे, बरोबर आहे की नाही? तर आम्हाला तुम्ही सांगा, तुम्ही प्रॅक्टिकली करा, नंतर आम्हाला सांगा की आम्ही असं असं केलं, नंतर फळबाग फळगळ थांबलेली आहे, बंद कॉक आला, आली, त्यानंतर डायबॅक आला. म्हणजे एका 100 झाडं जर असतील तर त्याला मान सन्मान आजच्या 20 वर्षा अगोदर फार वेगळा समाजात होता. आणि मोसंबी आता अर्थशास्त्रामध्ये जर विचार केला शेतकऱ्याच्या तर त्याला कावडीचीही किंमत राहिलेली नाही. भरपूर मुलं असे आहेत की ज्यांचं फक्त मोसंबीचा बाग आहे म्हणून लग्न झालेले आहे. आणि आज जर पाहिलं, तुम्ही जर सांगितलं की माझ्याकडे मोसंबी आहे आणि माझ्या मुलाचं लग्न करायचं आहे, तर तो समोरचा विचार करतो की याचं काहीही देणं घेणं नाही, याचा 1 रुपया बी खिशात येणार नाही. कारण की ही परिस्थिती आपल्यावर या संशोधक मंडळीने आणलेली आहे. कारण की संशोधकाला हजारो कोटीचं पॅकेज मिळतं, ते कशासाठी मिळतं? तर तुमच्यावर परिपूर्ण त्याचा फायदा शेतकऱ्यांना झाला पाहिजे. हजारो कोटी खर्च करूनही जर शेतकऱ्यांना त्याचा फायदा होत नसेल तर याला कुठेतरी तुम्ही जबाबदार आहात असा माझा सरळ सरळ आरोप आहे, शेतकऱ्याच्या वतीने आरोप करतोय. दुसरी गोष्ट, जर विमा तुम्ही भरून घेत असाल तर तुमचा हजारो लाखो कोटीचा तुम्ही तुमच्या वतीने शासनाच्या वतीने तुमचा भाग जर तुम्ही देत असाल तर तुम्ही बांधील आहात की शेतकऱ्याला सुद्धा विमा मिळाला पाहिजे. तर कुठंतरी हे चक्र थांबलं पाहिजे. आणि राजकारण्यांना हात जोडून विनंती करतो, फक्त जालन्यामध्येच नाही तर महाराष्ट्रामध्ये मोसंबी भरपूर मोठ्या प्रमाणात केले जाते.
द्राक्षे मोठ्या प्रमाणावर केले जातात, सगळ्यांचे प्रॉब्लेम वाढलेले आहेत. तर याला थोडं आपले लोक आहेत म्हणून जरा पोटतिडकीने या निर्णयाला बघायचा विचार करावा असं सांगतो आणि थांबतो. जय जवान, जय किसान, जय जवान.